हॅलो गाईज, आम्ही जात आहे केलंबा आईच्या दर्शनाला आणि
हॅलो गाईज, आता आम्ही आहोत कर्जतमध्ये, कर्जत आकुर्ल्यामध्ये सध्या. आणि आम्ही निघालो आहोत जोडीने माझ्या मिस्टरांबरोबर केळंबा देवीच्या दर्शनाला. हा आहे संभाजी महाराजांचा चौक. राजमाता जिजाऊ उद्यान. आणि हा आहे आमचा श्रीराम पूल. हा आहे रिक्षा स्टँड. इथून कडाव, बीड, साळपा, कोंडिवडे, पण रिक्षा कमी येतात. संडे असून पण रिक्षा. आणि ही आहे आपली श्री विठ्ठलाची मूर्ती. श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. हे आहे आपला श्री विघ्नहर्ता मंदिर, गणपती बाप्पा मोरया.
हो या,
चला तर मग चाललो आहोत आम्ही, एन्जॉय करतो. छकडेवाले निघाले शर्यतीना, त्यामुळे भरपूर जण फिरायला येतात, त्यामुळे ट्रॅफिक जाम.
कारण कर्जत फार्म हाऊस हा गाजलेला विषय आहे.
कर्जत चार फाटा बघू शकता किती ट्रॅफिक, ट्रॅफिक, गाड्या गाड्या, रहदारी किती आहे. इकडे एक रस्ता, इकडे एक रस्ता, इकडे एक रस्ता, चार रस्ते आहेत म्हणून कदाचित चार फाटा बोलत असतील, I don't know. Karjat चार फाटा.
छकडं छकडं छकडं.
हे बघा शर्यती, भरपूर वेळ आहे शर्यतींचा, काय बोलायचं आता. येड्यांची जत्रा कर्जत मध्येच भरले मला असं वाटतंय.
<laughs>
हे बघा,
येड्यांची जत्रा म्हणजे तुझ्या वडील आणि भाऊ पण जातो, मग त्यांची पण येड्यांची जत्रा का?
एक्सक्यूज मी, त्यांची आवड आहे.
हा, मग हे येड तुझं बापाचा आणि भाऊ ना हो का डायलॉग आहे
टेम्पोच टेम्पो, इथं जत्राला जायचं असले आम्हाला टेम्पो भेटत नाही ना, शर्यतीना यांना बरोबर भाडं लागतात. काय बोलायचं. हे बघा,
त्याच्यामुळेच मेवण्यासाठी तर टेम्पो घेऊन
ओ तुमचं तर राहू दे. हे बघा काय बारीक बारीक पोरं शाळेत जायचं होय यांचं. आणि काय हे बघा, हे बघा, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, गरज आहे का उन्हात तानात शाळा कॉलेजमध्ये नाही जाऊ शकत.
एवढी मोठी
हे बघा, अरे बापरे, हे टेम्पोवाले ट्रॅफिक केले, शर्यतींचा वेळ. हे बघा बस पण चालले वाटतं,
पण लग्नाला चालले ते.
लग्नाला चालले. हे बघा, हे फोर व्हीलर, हे पांढरं बावटे आहेत ना, हे फिरायला आले फार्म हाऊसवर, टपावर बसून चालत शर्यतींचा वेळ.
हे बघा,
हे बघा, हे ही पण तिघा जण कशी येडी, तीन माकडा बसल्यात आपली.
ते बघा इकडे इकडे. अरे काय काय शर्यती शर्यत, फोनवर बोलतो तो टपावर बसून, मोबाईल यूज करतो टपावर बसून. हे बघ, हा एक टेम्पो एवढं फास्ट मधून शर्यत, किती काय शर्यतीला जायची येणार आहे बघा. संपला वाटतं. आता गाडी पंपावर आलेला होता मी. दुसरं कोणच नाही पेट्रोल पंपावर. यांचीच बरी गाडीतलं पेट्रोल संपला. पैसे मोजतात, किती देऊ, जास्त देऊ का कमी देऊ. पैसे जास्त दाखवायला नको, नाही तर बायको पैशांवर डोला ठेवील, असं त्यांच्या मनात आहे सध्या चालू. बघू काय गॉगल लावले काय, बापरे. बायकोला नाही गॉगल घेऊन देऊ शकत मग स्वतः बघा. इकडे बघतात तिकडे बघतात, आम्हाला रस्ता कुठूनच नाही. चला क्रॉस करा रस्ता, क्रॉस करा, क्रॉस करा केलेला आहे आम्ही आता रस्ता क्रॉस. भाजी मार्केट, किती गर्दी.
काय झोपत चालवतो का गाडी? मला म्हणजे चालय.
मला कुठं तुम्ही गाडी शिकवताय?
हा, मग तुला बैलगाडी शिकवतो.
हा माझ्यासाठी गाणं आहे.
हा, तुझ्यासाठी.
Poclain, this is the Poclain. अय्या लाल परी, लाल परी आली आमच्या घरी, नाही पण आली ही पांढरी परी.
चार पायची पांढरी परी.
येस, जिथे तिथे गाड्यांचं नुसते ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. रस्ता खराब, त्यात गाड्यांची ट्रॅफिक, काय बोलायचं. आणि त्याच्यात हे धुळीचं पोल्युशन. सगळं टांगून चालवलंय आम्हाला, काय बोलायचं आता. ही पुढं बसल्या, चकडं मागं बसवलं. अड्ड्यात पण असंच का? माझ्यासाठी एक गाणं बोला आपली.
आपली गाणं बोला.
आपली.
रोज येईल तुला लालवाला, प्यार करू लेला मजनूवाला, दिल भरा दिल भरा तू पहला टाइम सारा.
प्यार करू आपण प्यार करू, बेला जाई ते दिसाला. I love you माझी डार्लिंग, तू धडकता है दिल मेरा वन फॉर you, शाम सुबह दिन में रात ख्वाबों में तू.
Om Sairam. ND studio,
Nitin Chandrakant Desai.
Nitin Chandrakant Desai यांचा ND studio. किती छान कोरीव काम केलेलं आहे. बाहेरूनच एवढं छान आहे तर आतमध्ये किती मस्त असेल. पण नवरोबा काय न्यायला तयार नाही.
बाय झालं आठ आठ फेऱ्या.
कधीच कधीच बोलत नाही का चल बायको तुला फिरून आणतो का काय. आज मीच मस्का लावलाय म्हणून तरी संडेला बोलली चला बाहेर तरी न्याच फिरायला. घरातच बसून ठेवतात मला, स्वतः बाहेर फिरतात. चहा फुकरे पहिल्यांदाच असं नाव ऐकते, म्हणजे फुंकून पेरे असा अर्थ आहे त्याचा.
एवढी मोठी बिल्डिंग आहे बघ.
बापरे, एवढी मोठी बिल्डिंग आहे. हो चला लवकर ये, आपल्या अंगावर पडली तर वाट लागल आपली.
चल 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 चल.
जत्राला यायला लागेल एक दिवस.
येऊ येऊ, पहिले संपली का आहे का नाही त्या पण मला माहिती.
हे काय पाळणं आहेत ना, आकाश पाळणे.
बाबो बापरे बाप, यालाच तर बोलतात निसर्गाचं वातावरण. आमचा कोकण, हिरवगार झाडा, हिरवाळ हिरवा.
हाय आपटा गाव. आपटा गाव का पडलं असेल गावाचं?
अगं या गावातली माणसं एकमेकांना नुसतं उचलून आपटायची, नुसतं उचलून आपटायची, आपट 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 आपट, म्हणून आपटा नाव पडला ना गावाचा या.
भरपूरच मोठी अडचण आहे. पायी दर्शन सोहळा. वा, एकविरा माते की.
एकविरा माता की जय.
हायवे आलो आम्ही, आत्ताच एंटर झालो या गावामध्ये.
तो वाल आहे बघ निकिता, वाल.
कठण केलं हे छोटू.
केलंबा माते की जय. निकिता, ऊन लागते का नाही?
हो, खूप लागतोय, पण आईच्या भेटीसाठी आलो ना, त्यामुळे काय नाही वाटत.
जशी काही अमृताची आईच्या चरणाव घागर.
आई माझी केलंबा, मायेचा हाय ती सागर.
आई माझी मायेचा हाय ती सागर.
काय ग निकिता? आई आई लोगो.
आई माझी केलंबा, मायेचा हाय ती सागर.
संकटाचा सुमारा किती बी नाही कधी डगमगत.
पडते कालाने आणि सुखामध्ये आई माझी असते सोबत. आई माझी असते सोबत, आई माझी असते सोबत.
सुखाच्या सरीचा करते वर्षावती आभाळाभर.
सुखांच्या सरीचा वर्षाव करते ती आभाला भर.
आई माझी केलंबा, मायेचा हाय ती सागर.
आई माझी केलंबा, मायेचा हाय ती सागर. आई माझी केलंबा.